नमस्ते मित्रांनो, हा एक झेनिथ Cryptocurrency मधला नवीन टोकन आलेला आहे. टोकन म्हणजे Cryptocurrency कॉईन होण्याच्या पूर्वीची बरोबर स्टेप आहे. तर हा कॉईन जो आहे हा रेट आता बघा तुम्ही फक्त 0.0000 म्हणजे 4 0 0.40 आहे, ते पुढे 10 1031 असा BNB आहे. असा या कॉईनची किंमत आत्ता चालूमध्ये आहे. तुम्हाला लाईव्हमधलं दाखवलं बरोबर. आजची तारीख तुम्हाला दाखवतो इथे मी, हे बघा 4 डिसेंबर आजची तारीख, 4 वाजून 32 मिनिटं दुपारचे झालेले आहेत. ओके, तर आता बघा हे असं तुम्हाला दाखवलं. तर हा जो टोकन आहे हा BNB म्हणजे बायनान्सच्या ब्लॉक चेनवरती आधारित आहेत बरोबर. आता इथे बघा टोकन किती दिसत आहेत, 15,801 टोकन तुम्हाला दिसत आहेत बरोबर. म्हणजे 15,801 टोकन, हे टोकनमध्ये वाढ होणार नाही आहे, लक्षात घ्या. आपल्याला टोकनमध्ये वाढ होणार नाही, आपण पैसे याच्यात टाकले तर वाढ होईल बरोबर. कोणाला जॉईन केलं तर वाढ होईल. इथे जॉईन करायलाच पाहिजे असं काही नाही आहे बरोबर. तुम्ही जॉईन केला तर तुम्हाला एक्स्ट्रा टोकन मिळतील बरोबर. बरोबर, हा प्लॅन तसा आहे बरोबर, बायनरी टाईप प्लॅन आहे, हरकत नाही. प्लॅन जाऊ दे, आपल्याला फक्त आपलं स्वतःचंच बघायचं असेल तरीसुद्धा तुम्ही 1000 रुपये कमीत कमी इन्व्हेस्टमेंट करू शकता. 2000, 3000, ज्या ज्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट होणार त्या पद्धतीमध्ये प्लॅनची जी सिस्टीम असते त्या सिस्टीमप्रमाणे तुमच्याकडे टोकन मिळणार आहेत, लक्षात घ्या. ओके, आणि ज्या वेळेला तुम्ही हे टोकन्स किंमत वाढली, तुम्हाला वाटलं विकायचे तर ते विकू सुद्धा शकता तुम्ही बरोबर. तुम्ही झटकन दिवशी पैसे तुम्ही तुमचे स्वतःचे काढू शकता. 80% तुम्हाला पैसे मिळणार, 20% बर्निंगला जाणार. आता मी याच्यापुढे व्हिडिओ एक जोडून देतो तुम्हाला, म्हणजे हा जो कॉईन आहे, हा जो टोकन आहे, याची वाढ कशी झाली बरोबर ना. हा त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुमचे पैसे कसे वाढत आहेत. म्हणजे 15,801 जे टोकन आहेत हे टोकन म्हणजे तसेच राहिले, परंतु व्हॅल्यू त्याची कशी क्रिएट झाली हे पण तुम्हाला दाखवतो. ओके, त्याच्यावर दुसरा एक व्हिडिओ मी तुम्हाला जोडून देतो त्याच्याबरोबर जोडून की बायनान्स आणि इंडियन रुपीज बरोबर ना, BNB आणि इंडियन रुपीज याचं कॅल्क्युलेशन तुम्हाला दाखवतो. ओके, झेनिथ टोकनचा रेट बघा कसा वाढत चालला आहे. 0.50 आहे, 790 आहे. त्याच्यानंतर काही दिवसांनी लगेच दुसऱ्या दिवशी 0.50 पर 968 झालेला आहे. त्याच्यानंतर तसाच पुढे तो 971 झाला आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट त्यांनी काय केलेलं आहे, 1 0 किल केलेलं आहे, 0.0 असे बघा 4 0 चाललेले आहेत आणि 107 झालेले आहे. अशा रीतीने त्याची वाढ जी आहे ती कंटिन्यू होत होत बघा 0.40 10 30 अशी झालेली आहे. म्हणजे पैसे वाढतात कसे हे तुम्ही आता बघितलेले आहेत. ओके, हा एक BNB नावाचा कन्व्हर्टर आहे, मी वरती टाकलेला आहे गुगलवरती. मी असं त्याला क्लिक करतो, सॉरी, क्लिक करा, ऑलला करतो, ऑलला क्लिक करतो. जसं याच्यामध्ये आलं तर कन्व्हर्टर आला बघा हा इथे. तर इथे पहिलं ना BNB टाकतो आपण 0.123450 होते आणि 790 त्याची व्हॅल्यू अशी. तर 0.65 INR इथे तुम्हाला दिसतं INRची किंमत किती आहे, म्हणजे भारतीय मुलं 65 पैशाचं आहे. आत्ताची सध्याची रिसेंट किंमत किती आहे त्याची, तर 1 0 किल झाला आहे, 1030 आहे, बरोबर. तर 84 पैशाचा आपला हा आता हा टोकन झालेला आहे, म्हणजे किती पैसे वाढ झाले विचार करा. ओके, म्हणून मी तुम्हाला बोललो की जोडून देतो व्हिडिओ. ओके, thank you, धन्यवाद.